नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. काँग्रेस कमिटीवर पुन्हा लागला काँग्रेसचा फलक. विशाल पाटील यांनीच लावला फलक. उमेदवारी अर्ज दाखल करणार, मात्र प्रतिक्रियेस नकार. विशाल पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी लिहिलं रक्तानं पत्र. पत्र पाहून विशाल पाटील झाले भावूक. आणि मिरजेत 2.5 लाखाचा गांजा आणि नशेच्या गोळ्या जप्त. मिरज पोलीस आणि गुन्हे अन्वेषण विभागाची कारवाई, एक जण ताब्यात.